नमस्कार, Punekar mazaमध्ये आपले स्वागत. सध्या आपण विमाननगर भागातील लेमन ट्री या हॉटेलमध्ये हर्ष फाउंडेशनच्या वतीने आज पत्रकार परिषद घेण्यात आली. या परिषदेमध्ये युवकांना रोजगार देण्यासाठी या प्रमुख उद्देशाने आज ही पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे. आपल्याबरोबर अनेक कंपन्यांचे या ठिकाणी सभासद आहेत, अनेक संघटनांचे या ठिकाणी प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित, जे युवकांना रोजगार देण्यासाठी काम करत आहेत. सर, आज या ठिकाणी जे आपण पत्रकार परिषद घेतलेली आहे त्या पत्रकार परिषदेचा मुख्य उद्देश काय सर?
आज आपण पाहतोय की महाराष्ट्रासहित संपूर्ण देशामध्ये रोजगाराचा प्रश्न मोठ्या ऐरणीवरती आहे. बरेच तरुण रोजगार न मिळाल्यामुळे नैराश्यामध्ये जात आहेत, आत्महत्येसारखं टोकाचं पाऊल उचलत आहेत. त्यासोबत बरेचसे तरुण गुन्हेगारी सारख्या ठिकाणी किंवा व्यसनाधीन होतात. सो हर्ष फाउंडेशन नेहमी दोन हजार चौदा पासून, गेल्या एक दशकापासून जे जे सामाजिक प्रश्न आहेत त्या सामाजिक प्रश्नांवरती काम करत आलेलं आहे. तर एक मोठा भाऊ म्हणून आपल्या सहकारी मित्रांना, आपल्या तरुण युवा पिढीला रोजगार प्राप्त करून द्यावा ही जबाबदारी, हे नैतिक कर्तव्य म्हणून आपण हे पाऊल उचलत आहोत.
सर, आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी आणि व्यसनाधीनतेचं व्यसनाधीनतेचं प्रमाण कुठेतरी वाढलेलं जास्त दिसत आहे. पण आजची जी युवा पिढी आहे कुठेतरी इंटरव्ह्यू इंटरव्ह्यूला जात असताना, मुलाखतीला जात असताना त्यांना इंटरव्ह्यूचं प्रशिक्षण झालेलं नसतं. तर प्रशिक्षण देण्यासाठी पण आपण काय काम करणार आहेत त्यासाठी?
हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांना करिअर गायडन्स मार्गदर्शन शिबिर सुद्धा आपण देत आहोत. त्यांच्यासोबतच त्यांचं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, कारण की जो तुम्ही प्रश्न उपस्थित केला तो अत्यंत बरोबर आहे की एज्युकेशन प्राप्त झालेलं असतं, परंतु तो इंटरव्ह्यू क्रॅक क्रॅक कसा करायचा याचं ज्ञान अवगत नसल्यामुळे ते पुढे जाऊन अडचणीत येतात. तर त्यासाठी सुद्धा आपण कार्यरत आहोत. त्या शिबिर शाळा आपण महाराष्ट्रातील विविध ठिकाणी वेळोवेळी राबवत आलेलो आहोत आणि त्याच्या तारखा आपल्या हर्ष फाउंडेशनच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहेत.
हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून आपण आज किती वर्षापासून काम करता आणि आतापर्यंत किती युवकांना आपण रोजगार दिला?
हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून तुम्ही मगाशी सांगितल्याप्रमाणे दोन हजार चौदा पासून, म्हणजे एक दशकापासून आपण कार्यरत आहोत. महाराष्ट्रातील एकोणीस जिल्ह्यांमध्ये आपण कार्य करत आहोत आणि जो मुद्दा असतो त्यावेळी आपण ते कार्य करत असो. मागे मला आठवतंय की अक्षय देवधर या विद्यार्थ्याने दहावी शहाण्णव टक्के मार्क मिळून सुद्धा आत्महत्या केली होती. त्यावेळी हर्ष फाउंडेशनने पाऊल उचललं होतं की जे असे विद्यार्थी आहेत ते शिक्षणापासून वंचित राहू नयेत म्हणून त्यांचा संपूर्ण शिक्षणाचा खर्च हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून. त्यासोबत आपण जवळपास आजपर्यंत दोन हजार युवकांना रोजगार प्रदान करण्यात यशस्वी राहिलेलो. आत्ता उद्यापासून एक जुलैपासून सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत आपण हा विडा उचललेला आहे की दहा हजारहून अधिक विद्यार्थी, अधिक तरुणांना त्या ठिकाणी आपण रोजगार उपलब्ध करून देणार.
महाराष्ट्रामध्ये अनेक कंपन्या सर रोजगाराच्या नावाखाली युवकांची फसवणूक करत असतात, पण हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून आज आपण युवकांना रोजगार देत असताना, नोकरी देत असताना त्याची काही फी वगैरे काय असणार का?
तुम्ही बरोबर बोललात, बरेचसे असे ऑर्गनायझेशन आहेत जे तरुणांकडनं पैसे उकळतात, त्यासोबत त्यांना मल्टी लेव्हल मार्केटिंग सारख्याही प्रलोभनं दिली जातात. परंतु हर्ष फाउंडेशन एकही रुपयाचं त्यांच्याकडून फीज घेणार नाही. उलट असे कुठले ऑर्गनायझेशन असतील जे तरुणांना, माझ्या बांधवांना त्रास देत असेल तर त्यांनी आमच्यासोबत संपर्क साधावा, त्यासाठीही त्यांना आम्ही निश्चित स्वरूपात मदत करू.
हर्ष फाउंडेशनने जे आता युवकांसाठी जे काम करत आहे, मुळात महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारी व्यसनाधीनता वाढत वाढत असताना जे स्लम एरियामध्ये जे युवक वर्ग राहत असतात त्यांच्यासाठी पण ही संधी आपण देतो का?
संपूर्ण महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यात असलेल्या तरुण पिढीसाठी आपण जाहीर आवाहन करतोय की ज्यांना रोजगाराची संधी हवी आहे, ते स्वतःच्या मेहनतीवरती उभे राहू इच्छितात, त्यांना निश्चित स्वरूपात नोकरी व्यवसाय तर आपण देणार आहोत, पण त्यासोबत नोकरी रोजगार तर देणार आहोत, पण जे व्यवसाय करू इच्छित आहेत त्यांच्याकडे काही जर आयडियाज असेल त्यासाठी सुद्धा आपण त्यांना निश्चित स्वरूपात आर्थिक सहकार्य करू.
सर, आज आपल्या कंपनीच्या माध्यमातून आज युवकांसाठी आपण कोणकोणते जॉब देणार आहेत?
युवकांसाठी आम्ही आता डिलिव्हरी सर्व्हिसेसचा जॉब देतो. त्याच्यानंतर पार्ट टाइम जॉब जर का कुणाला करायचा असेल, जे अर्न अँड लर्न आपण म्हणतो, तसं दिवसभर कुणी शाळा कॉलेजमध्ये जातात आणि संध्याकाळी त्यांना कमवण्याची संधी मिळते, तर त्याच्यासाठी आम्ही जॉब देतो. त्याच्यासाठी त्यांना कुठलाही खर्च करायचा नाही, त्यांना फक्त आमच्याकडे यायचंय, हर्ष फाउंडेशनकडे यायचंय, एनरोल करायचं आणि आम्ही त्यांना गाडी वगैरे सगळं सहाय्य देतो.
त्यासाठी महिलांसाठी आणि तृतीय पंथीयांसाठी आपण आज सांगितलं की त्यांना पण आम्ही रोजगार देऊ. शिक्षणाची अट काय असणार त्यासाठी?
त्यासाठी शिक्षणाची अट काहीही नाहीये, फक्त त्यांना व्यवस्थित बोलता येतं आणि त्यांना बाकी सगळं ट्रेनिंग आम्ही देतो. जे बेसिक ट्रेनिंग लागतं, जे तुम्हाला गाडी चालवण्यासाठी किंवा याच्यासाठी लागतं, ते सर्व ट्रेनिंग आम्ही देतो. शिक्षण काही नसेल तरी चालेल. इनफॅक्ट आमचं मेन टार्गेट हेच आहे की जे दारिद्र्यरेषेच्या खालचे लोक आहेत त्यांचं एम्पॉवरमेंट करणं. सो शिक्षण नाही हे गृहीत धरूनच आम्ही तो प्रोग्राम बनवलेला आहे.
सर, आज युवकांना रोजगार मिळ घेणं खूप गरजेचं आहे, पण त्या युवकांसाठी आज या पत्रकार परिषदेमध्ये आपण काय आवाहन करू इच्छितो?
युवकांनी पुढे आलंच पाहिजे, व्यसनाधीन न होता त्यांनी चांगला मार्ग निवडला पाहिजे आहे. स्वतःच्या करिअरबद्दल त्यांनी विचार केला पाहिजे. देश देश जर घडवायचा असेल, जसे त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे युवा पिढी जर सक्षम झाली तर आपला देशही चांगला घडेल.
हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून आपण अजून काय काय उपक्रम राबवले आतापर्यंत?
हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून आपण शैक्षणिक शैक्षणिक दत्तक योजना, ज्या माध्यमातून जे विद्यार्थी पुढील मोठं शिक्षण घेण्यासाठी त्यांची आर्थिक सक्षम नसेल तर त्यांचा संपूर्ण शिक्षणाचा खर्च हर्ष फाउंडेशनच्या माध्यमातून उचलला जातो. त्यासोबत जे युवा किंवा महिला व्यवसाय करू इच्छित आहेत त्यांच्यासाठी आपण आर्थिक सहकार्य करतो आणि त्यासोबत वृक्षारोपण असेल, कुणाला आरोग्य मदत वगैरे, ते तर जे सामाजिक कार्य आहे ते तर आपलं चालूच आहे.
विश्वास ग्रुपच्या माध्यमातून आपण कशा पद्धतीने काम करतो?
विश्वास ग्रुप गेले तेवीस वर्ष झालं यशस्वीरित्या सहकार क्षेत्रामध्ये काम करतात. सोबत आमची जी निर्मिती ग्रुप ऑफ कंपनीज आहेत त्यामध्ये आम्ही हॉस्पिटॅलिटीज अँड कन्स्ट्रक्शन, रिअल इस्टेटमध्ये काम करतो. ही मल्टी स्टेटमध्ये ऍक्च्युली काम करतो आम्ही, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक यामध्ये. तर आता जसे सर बोलले, राहुल सर वगैरे बोलले, इथं डिपेंड ऑन एज्युकेशन क्रायटेरियावरती राहील, हेच सांगायचं.
आम्ही आमच्या तालुक्यात भोये म्हणून संस्था आहे, त्याच्यामध्ये मी एक म्हणून काम करतो. आमचे अध्यक्ष राहुलदादा पवार आहेत, त्यांनी ही संस्था आपल्या तालुक्यासाठी निर्माण केली, पण त्यामार्फत जो तरुण वेगळ्या मार्गाला चाललाय त्यांना प्रत्येकाला रोजगार मिळावा त्यासाठी हर्ष फाउंडेशनने एक हात पुढे केलेला आहे. मी आमच्या फाउंडेशनतर्फे एक विनंती करेल, त्या हर्ष फाउंडेशनने एक हात पुढे केलेला आहे, तो हात तुम्ही पकडा आणि रोजगाराची संधी उपलब्ध करून आपलं नवीन आयुष्य घडवा. आयुष्य संपू नका, ते नवीन नवीन रित्या आपण ते निर्माण करून आपण पुढे जाऊ.